नमो शेतकरीचा आठवा हप्ता F T O डाटाच्या अनुषंगाने नव्वद लाख एक्केचाळीस हजारपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आठवा हप्ता वर्ग होणार आहे. होय, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. आतापर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता हा वितरित झालेला आहे. अद्याप शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती आठव्या हप्त्याची. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता हा वितरित झालेला आहे. तब्बल देशभरात नऊ कोटीहून अधिक शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात अठरा हजार कोटीपेक्षा जास्त निधी हा जमा करण्यात आलेला आहे. त्यात महाराष्ट्र राज्यामध्ये राज्यातील नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस पात्र शेतकरी कुटुंबांच्या खात्यात पी एम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता हा जमा करण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, लक्षात ठेवा, पी एम किसान सन्मान निधीमध्ये जे शेतकरी पात्र आहेत म्हणजे नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस तेच शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या आठव्या हप्त्यासाठी पात्र राहतील. होय, पी एम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याच्या एफ टी ओ डाटाच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आठव्या हप्त्यावेळी देय लाभ या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे एकवीसवा हप्ता ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा मिळाला आहे त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता या ठिकाणी थेट त्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीच्या आठव्या हप्त्याबाबतचं बेनिफिशरी स्टेटस पाहायचा असेल तर या ठिकाणी N S M N Y Maha I T dot O R G या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटसचं एक ऑप्शन दिसेल, याच्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज उघडेल, तो म्हणजे असा. या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर असेल तर रजिस्ट्रेशन नंबर टाका, आधार रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर असेल तर तो टाका किंवा आधार नंबर असेल तर तो टाका. त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाका, गेट आधार ओ टी पीवरती क्लिक करून ओ टी पीच्या मार्फत तुम्ही बेनिफिशरी स्टेटस पाहू शकता. तर आता जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आठवा हप्ता येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे, पण अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधीबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.